ते वरना आहे आपल्याकडे दोन हजार वीसची टॉप एंड मॉडल आहे, सनरूफ, बटन स्टार्ट आहे, सनरूफ वाला गाड़ी है, बटन स्टार्ट है, कस्टमर का रहता है. सनरूफ वाली गाड़ी चाहिए, लेटेस्ट में चाहिए, टॉप एंड मॉडल चाहिए तो उनके लिए बहुत बढ़िया गाड़ी है.
गाडीची क्लास आहे भाऊ, जबरदस्त.
त्याच्यामध्ये सिस्टम वगैरे सब बसलेलं आहे जे बी एलचा. जे काही कस्टमर आहे आपल्या त्यांच्या फ्री, त्यांना फ्री आहे.
हो, उपर
बुफर वगैरे सिस्टम सगळं बसलेलं आहे.
हो, याची किंमत तर जास्तच असेल उपरची.
जे बी एलचं ओरिजिनल बुफर आहे ते.
काय सांगता भाऊ?
हे दोन हजार वीसची गाडी आहे भाऊ, पुश बटन स्टार्ट आहे, सनरूफ बी याला, सेकंड ओनरमध्ये राहणार. गाडीची आपण ऑफर ठेवलेली अकरा लाख रुपये, बैठकमध्ये कमी जास्त करून.
लोनमध्ये?
लोन वगैरे होतं ना, आठशे सात लाखपर्यंत लोन होईल याच्यावर.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आहे आपल्याकडे ट्वेंटीची किया आहे, हे पण टॉप एंड मॉडल आहे.
कोणतं मॉडेल आहे कियाचं?
किया सेल्टॉस आहे, टॉप एंड मॉडल. एक
कंडिशनबद्दल काय सांगता?
कंडिशन छान आहे एकदम. हे गाडी पुरी ओरिजिनल ओरिजिनल आहे. दोन हजार वीसची सील टू सील गाडी आहे, फर्स्ट ओनर राहणार. ऑफर ठेवलेला आहे आपण बारा ऐंशीचा, बैठकमध्ये कमी जास्त होऊन जाईल. दोन हजार वीसची आहे.
दोन हजार वीसची मॉडेल.
हो,
गाडी पेट्रोल डिझेल?
डिझेलमधले.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आहे आपल्याकडे X U V five hundred W ten model आहे, सबसे टॉप मॉडल आहे.
Sunroof?
Sunroof, W ten, mag wheel, airbag सब.
काय बिल राहणार आहे?
गाडी आहे दोन हजार पंधराची आहे संदीप भाऊ, टॉप एंड मॉडल आहे, डब्ल्यू टेन. आपण ऑफर ठेवलेला आहे सात ऐंशीचा, बैठकमध्ये कमी जास्त होऊन जाईल,
सात लाख ऐंशी हजार ऑफर प्राईस, बैठकीत कमी होणार.
कमी जास्त होऊन जाईल.
ऑनर भाऊ?
ओनर सेकंड ओनरमध्ये राहणार गाडी.
किती चाललेली आहे?
हे चाललेली आहे काय एक लाखच्या आसपास चाललेली गाडी आहे भाऊ.
लोन होतं गाडीवर?
लोन होतं ना, पाच ते सात लाखपर्यंत लोन होतं, पाच ते सहा लाख.
मिनिमम?
आणि लोनचं जे काही प्रोसेस आहे सगळं तुम्हीच मॅनेज करता का?
हा, आपल्याकडे कसं आहे, वीस पंचवीस बँकचा आपला टायअप आहे. आम्ही पण करू देऊ शकतं, तुम्ही पण करू शकता. कस्टमरला अगर त्यांच्या कोई ओळखीचा आहे बँकवाला तर ते पण करून देत.
अच्छा, overall good condition.
हो, good condition.
Projector headlamp वगैरे आहे तिथं?
हो, प्रोजेक्टर हेडलॅम्प आहे.
नेक्स्ट
हे दोन हजार बावीसची की आहे. ते आपण बघितली, ते लाल होती, हे व्हाईटमध्ये.
ही बावीस मॉडल आहे,
दोन हजार बावीस एम एच बारामधली फर्स्ट ओनर गाडी आहे. ऑनली तेवीस हजार चाललेली गाडी आहे.
तेवीस हजार.
स्टेपनी बी पण अनयूज आहे. या इकडे भाऊ, बघा, स्टेपनी बी पण जे ना अनयूज आहे. कसं आहे, आपल्याकडे पुरा चांगला माल आहे, एकदम कंपनी रेकॉर्डवाला.
किती चालली म्हटले?
तेवीस हजार चाललेली फक्त, On record company, शोरूम कंडिशन गाडी.
फक्त तेवीस हजार. new showroom condition गाडी आहे. भाऊ काय डिटेल राहणार?
हे दोन हजार बावीसची गाडी आहे, फर्स्ट ओनरमध्ये राहणार, डिझेल राहणार और आपण ऑफर ठेवलेला आहे याच्या तेरा लाख रुपयाच्या, बैठकमध्ये कमी जास्त होणार.
तेरा लाख, बैठकीत कमी. भाऊ
नेक्स्ट आहे आपल्याकडे फोर्ड फिगो इको स्पोर्ट, सबसे डिमांड गाड़ी है, सबसे ज़्यादा चलने वाला है फोर्ड फिगो. इसमें इको स्पोर्ट मॉडल.
फोर्डच्या गाड्या लय मजबूत आहे राव.
मजबूत आहे.
काय सांगता भाऊ?
दोन हजार पंधराची आहे, सेकंड ओनर राहणार, डिझेल गाडी, टायटेनियम मॉडल. याची आपण ऑफर ठेवलेली पाच लाख तीस हजार रुपये, कमी जास्त बैठकमध्ये होऊन जाईल.
पाच लाख तीस हजार ऑफर, बैठकीत कमी.
हो हो लोन वगैरे होतं ना, चार लाखपर्यंत लोन होतं.
लोन वगैरे होतं की? भाऊ नेक्स्ट गाडी कोणती राहणार?
नेक्स्ट आहे आपल्याकडे, तुम्ही जे सांगता एर्टिगा, टॉप एंड मॉडेल आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये, व्ही आय पी नंबर आहे चाळीस चाळीस.
चाळीस चाळीस.
हो, गाडी पण छान आहे. गाडी आत्ता आली म्हणून वॉशिंग वगैरे करायची त्याची. जे आहे ओरिजिनल तुमचे सौम्य उभे आहे. आपण अशी गाड्या खरीदतो, शोरूमचा माल. आत्ता आलेली गाडी इथे.
वॉशिंग बाकी आहे.
हां, वॉशिंग वगैरे बाकी आहे.
काय सांगता भाऊ?
याचा ऑफर डिटेल मी तुम्हाला सांगतो, आपण ते व्हिडिओमध्ये टाकून देईन एडिट करून. आता आला नाही याच्या फर्स्ट, हो फर्स्ट ओनर गाडी आहे, ऑफर नाही आला आपला.
मेसेज करून द्या तुम्ही.
बाकी गाडी पूर्ण कडक आहे, इन्शुरन्स वगैरे चालू आहे, company fitted C N G आहे, टॉप एंड मॉडेल आहे.
फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे.
हो, ऑफर नाही आला.
जर तुम्हाला जर आपल्या व्ह्युअर्सला ह्या गाडीचे फोटो डिटेल पाहिजे असेल तर ते तुम्हाला मेसेज करू शकता स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.
हो हो मी पाठवून देईन, मी पाठवून देईन त्यांना.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आहे आपल्याकडे दोन हजार बाराची इनोवा आहे.
दोन हजार बारा.
हां, व्ही मॉडेल असते डिझेलमधले, व्ही मॉडेल असतं, टॉप एंड मॉडेल आता, बॅक एअरबॅग, मॅकविल.
काय सांगता भाऊ?
दोन हजार बाराची सेकंड ओनरमध्ये व्ही मॉडेल, सहा लाख रुपये आपण ऑफर ठेवलेला आहे, बैठकमध्ये कमी जास्त होऊन जाईल.
लोन होतं याच्यावर?
लोन होतं ना, चार लाख, चार लाखपर्यंत लोन होतं.
किती लोन होईल? डस्टर वगैरे?
डस्टर दोन हजार पंधराशे आहे ना, दोन हजार पंधरा एम एस ट्वेंटीमध्ये सेकंड ओनर राहणार, डिझेल गाडी आहे.
दोन हजार पंधरा. गाडी डिझेल आहे का?
हो, डिझेल आहे.
काय डिटेल आहे भाऊ?
गाडी दोन हजार पंधराची आहे भाऊ, सेकंड ओनरमध्ये, इकड लोकलची पासिंग आहे. चार लाख नब्बे हजार आपण ऑफर ठेवलेला आहे, बैठकमध्ये कमी जास्त करून देईन.
लोन होतं?
लोन होतं ना याच्यावर पण.
ओव्हरऑल गाडी गुड कंडिशन.
गुड कंडिशन एकदम.
ओके, नेक्स्ट कोणती राहणार?
नेक्स्ट आहे आपल्याकडे दोन अल्टो आहे, दोन रॅपिड आहे. या इकडे अजून इकडे पण आहे, पोलो आहे, विंटो आहे.
तर कोणती दाखवायची?
हा, इकडून असा तिकडे जायला.
ठीक आहे, ठीक आहे, चला इथून.
हे पोलो आहे दोन हजार बारा डिसेंबरची, हायलाईन मॉडेल आहे.
दोन हजार बारा डिसेंबर, दोन हजार तेराच पकडून चालू.
हो, तेराच पकडा.
काय सांगता भाऊ गाडीबद्दल?
गाडी चांगली आहे, गुड कंडिशनमध्ये, सेकंड ओनरमध्ये राहणार. गाडीचा आपण ऑफर कोट केलेला आहे दोन लाख पासष्ट हजार रुपये, बैठकमध्ये कमी जास्त. आणि तुमच्या सबस्क्राईब आला तुमचं नाव घेऊन त्यांना अजून तुमच्याकडून डिस्काउंट देईन आम्ही.
म्हणजे फटफटी बाबाकडनं कोणी व्हिजिट करतंय गाडी घेण्यासाठी तर त्यांना जबरदस्त असा डिस्काउंट मिळणार.
हो, जबरदस्त भेटणार डिस्काउंट त्याला.
अं, जहीर भाऊ, दोन हजार बारा तेरा मॉडेलची गाडी पकडून चालायची.
डिसेंबर. हो,
कंडिशन कशी आहे गाडी?
कंडिशन चांगली आहे, कंडिशन एकदम गुड कंडिशन.
लोन होय होणार आहे गाडीवर?
लोन होतं ना या गाडीवर, एकशे दीड लाखपर्यंत लोन होतं याच्यावर. हो, दोन हजार बाराचा मॉडल आहे ना.
नेक्स्ट कोणती?
नेक्स्ट आहे विंटो, वॉल्सवॅगनमध्येच, दोन हजार चौदाचा मॉडल आहे, आयलँड मॉडल आहे, पण डिझेल गाडी राहणार.
डिझेल आहे का?
हो.
काय सांगता भाऊ?
ये दो हज़ार चौदह का सेकंड ओनर में गाड़ी है संदीप भाऊ, डीजल में रहेगा. गाड़ी का अपन ऑफर कोट की है चार लाख साठ हज़ार रुपये का, बैठक में कम ज़्यादा हो जाएगा उसका.